मित्रांनो, आपण पाहिलं असेल परवा दिवशी अ, एका बैलाची मुलाखत आपण पाहिली होती त्याच्या विक्रमी अ, खरेदीची. आणि आज सोमवार आहे, अ, दिलेल्या वेळेनुसार आणि दिलेल्या वारानुसार आज अ, त्याचा व्यवहार सगळा संपूर्ण पूर्ण झालेला आहे. दादा, काय सांगाल, कसं काय अ, दिलेला व्यवहार सगळा पूर्ण झाला?
पूर्ण झाला.
शब्द दिला होता त्या पद्धतीने
शब्द दिला ते ओके झालं सगळं. हां
ओके झाले सगळे. आणि आज आहे अ, तारीख सतरा जून सोमवार.
हां,
आणि ज्या पद्धतीने त्यांची अ, नेहमीच बैल खरेदी केल्यानंतर सोमवारी घेऊन जातात ते, त्या पद्धतीने न्यायला आलेले आहेत. तर काय आता कसं वाटतंय काय आता
काय आता नाही वाटत. सग जवळच आपल्या काय घरात गेल्या की तसं आता
घरात गेलं गेलं अजून एखादा असंच तयार करणार का सांगा?
देणार त्यांना सहा महिन्यात.
सहा महिन्याने परत येणार. सहा महिन्याने परत येणार आहेत असं म्हणल्यात दादा. आणि आपण वळूयात दाजींकडे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक उमेश काका हरपळे. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अं, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं होतं की दोन दिवसामध्ये सगळा व्यवहार म्हणजे पूर्ण होईल आणि सोमवारीच घेऊन जाणार एक्काला, तर काय सांगाल, सोमवारीच का घेऊन जाता तुम्ही?
पूर्ण होईल, घेऊन जाणार.
तुमच्या सगळ्या खरेदी सोमवारीच का असतात?
सोमवारी ना शंकराचा वार आहे, नंदीचा वार आहे, त्या दिवशी आपल्या घरी म्हणजे नंदी देवच येणार एक प्रकारे.
बर बर बर
आणि जसं यांच्या इकडे नाव केलं तसं आमच्या इथेही नाव करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
हां, आता घेऊन जात असताना काय काय सगळं कसं असतं सांगा ना, काय काय दावं वगैरे काय काय बदलतात तुम्ही?
आता प्रत्येक जा बैल मालक असो किंवा कोणी असो, जुनी जी आपली दावी असते ती सर्व काढून घेतात आणि नवीन दावी मग येणाऱ्या माणसाने ज्यांना ज्याला घ्यायचं आहे त्यांनी येऊन नवीन दावी लावून वगैरे सगळं करून स्वतः घेऊन जायची सगळं.
हां, बर बर स्वतः घेऊन जायचं. आता आपल्या
म्हणजे कुठलाही बैल मालक किंवा हे कधीच आपली दावी कोणाला देत नाही.
बरोबर आहे. आता त्या पद्धतीने सगळी नवीन दावी मोरकी असेल, सगळ्या गोष्टी असतील, अं, त्यांचा व्यवहारही सगळा संपूर्ण पूर्ण झालेला आहे.
सगळं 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 झालेलं आहे. हो, सगळं पण
आता अं, हा आपला नवीन जोडीदार अं, मोठ्या दावणीला जातोय, त्याविषयी काय सांगाल?
हां,
तिथं त्याचे मित्र वाट बघतात का सोबती?
त्याचे मित्र वाट बघतात, म्हणजे शंभू वाट बघतोय, सरपंच वाट पाहतोय, शिवाय बावरे वाट पाहतोय, कधी आमचा जोडीदार आमच्या पैसे येऊन थांबतोय.
हां, बावऱ्या, बरोबर आहे.
<laughs> हा हा.
सगळ्यांना उत्सुकता लागली होती. आणि मित्रांनो, आता आपल्या सगळ्यांचा आवडता आरपळकरांचा अं, एक्का आता अं, शंभू सरपंच बावऱ्या ग्रुप कळंबी वाघोली फुरसुंगी ह्या ग्रुपकडे चाललेला आहे. आणि आता हा कळंबीला चाललेला आहे गोठ्यावरती. शंभूचा नवीन जोडीदार, आपल्या सरपंचचा नवीन जोडीदार आणि बावऱ्याचा नवीन जोडीदार आपल्याला लवकरच आगामी मैदानामध्ये हा पण धुमाकूळ घालताना दिसेल.
अधिक पैलवान कळंबी यांनी शब्द दिल्याप्रमाणे आणि आमच्या घरी येऊन व्यवहार केला आणि त्या व्यवहारानुसार दिलेल्या शब्दाला व्यवस्थित त्यांनी जी रक्कम ठरली ते आज सगळे पूर्ण रक्कम आम्हाला देऊन आम्ही सहकशीनं आम्ही आज त्यांना एक्काव आम्ही त्यांच्या स्वाधीन करत आहोत आणि इथून पुढं त्यांच्या नियोजनात त्यांच्या नावाखाली पळेल आणि पुढं आहे असेच नाव करत राहू ही त्यांना शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं त्यांचा सत्कारही करतो.
दिलेल्या शब्दानुसार आज अ, एका बैलाचा व्यवहार पूर्ण केला.
हां.
याच्या अगोदर खूप जणांनी मागितला, परंतु पहिले असे आहेत की स्वतः घरी येऊन व्यवहार केला आणि आम्हाला पाहिजे एवढी अपेक्षेनुसार त्यांनी रक्कम अ, किंमत केली त्या आमच्या एक्कासी.
हां. हां.
त्याच्यामुळं आम्ही धन्यवाद, त्यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढं त्यांच्या मालकी हक्कात एक्का पळेल.
चाल.
धन्यवाद.
व्यवहार करत असताना सरांनी जे अथक परिश्रम घेतले पूर्ण सर्व सर्व व्यवहार करताना कमीत कमी बारा ते अठरा तास त्यांनी व्यवहार करण्यासाठी तो वेळ घालवला. पावसात आले आणि भिजत भिजत येऊन इथं थांबून व्यवहार मला करून दिला आणि त्यांच्याही शब्दाला आम्ही कुठं काय त्यांनी दिलेला शब्द आम्ही पूर्ण केला. त्याबद्दल मी आमच्या सरपंच बावऱ्या आणि शंभू या ग्रुपतर्फे त्यांचा सत्कार करेन.